मूलमधील नामांकित बल्लारपूर पब्लिक स्कूलमध्ये 4 दिवसीय क्रीडा स्पर्धा तसेच विज्ञान प्रदर्शनचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे प्राचार्य विनोद बोलीवार होते. प्रमुख पाहुणे म्हणून कृषक विद्यालय सुशीचे अरुण चिंचघरे, शैक्षणिक प्रभारी दुर्गा कोटगले उपस्थित होते. विविध खेळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शिक्षण प्रसारक मंडळचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल वैरागडे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नवभारत विद्यालयाचे प्राचार्य अशोक झांडे, देवणील विद्यालयाचे प्राचार्य राजेश सावरकर, स्वर्गीय बापूजी पाटील विद्यालय राजगडचे धवस, कर्मवीर महाविद्यालयाचे प्राचार्य आगलावे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मान्यवरांनी क्रीडा क्षेत्रात तसेच विज्ञान, वैज्ञानिक व इतर विषयावर उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केले. त्यानंतर विज्ञान प्रदर्शन उद्घाटन अध्यक्ष यांच्या हस्ते करून विज्ञान प्रदर्शनाची पाहणी करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विज्ञान प्रदर्शन व इतर विषयांच्या परीक्षक म्हणून शिक्षिका शारदा कोटगले, हिना वाघाडे, तोशी जयस्वाल, दर्शना शेलेकर यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तोशी जयस्वाल यांनी केले, तर आभार प्रदर्शन दुर्गा कोटगले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी केले.
हां, स्टार्ट सर.
खरं तर आज हे सर्व सायन्स एक्झिबिशन पाहून अत्यानंद होत आहे. संस्थेचे आदरणीय अध्यक्ष व या सायन्स एक्झिबिशनचे आजचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैरागडे साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक तथा प्रिन्सिपल आदरणीय बोलेवार सर, त्यांचा सर्व स्टाफ यांनी फक्त सायन्स एक्झिबिशन नच घेता सोबत सोशल सायन्स एक्झिबिशन आणि लँग्वेजेस एक्झिबिशन पण घेतलेले आहेत. खरं तर एवढ्या कमी रिसोर्सेसमध्ये या ठिकाणी हे सर्व पाहून आम्हाला खूप अत्यानंद झालेला आहे. मुलांच्या क्रिएटिव्हिटीला सरांनी व त्यांच्या स्टाफने खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन दिलेलं आहे. आम्ही सर्व अध्यक्षांच्या वतीनं व सर्वांच्या वतीनं आम्ही मुलांच्या भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि बोलेवार सरांना पण शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शाळेच्या आजच्या या कार्यक्रमाला अनुसरून विचार जर केला तर या शाळेमध्ये इतक्या कमी वयात इंग्रजी माध्यमातून बोलणारी जी मुलं आहेत आणि आपलं एक्झिबिशन प्रेझेंट केलं आज सर्वांपुढं, तर ते अत्यंत उल्लेखनीय आहे. इतरांच्या शाळेच्या तुलनेत जर विचार केला, या गावामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत त्याच्यात आमच्या प्राचार्यांनी, इथल्या स्टाफ मेंबर्सनी, शिक्षकांनी जे प्रयत्न केले त्यातून उद्याचे जे मुलं घडणार आहेत, हे डॉक्टर होतील, वकील होतील, इंजिनियर होतील, सायंटिस्ट होतील, याच्यातून या देशाला प्रगल्भ करण्याचं काम, मोठ्या उंचावर नेण्याचं काम हे मुलं करतील यात शंका नाही. आणि म्हणून मी या प्राचार्यांना आणि त्या स्टाफ मेंबर्सला सगळ्यांना शुभेच्छा देतो की उत्तरोत्तर अशीच प्रगती करा. तुमचे हे कॉलेज, ही शाळा जी आहे ही उच्च शिखरावर नेण्याचं काम आमचं राहील. पुढच्या 10 वर्षामध्ये याचं चित्र बदललेलं दिसेल. मी तुम्हाला आश्वासित करतो, ही शाळा या पुढच्या 10 वर्षामध्ये अगदी संपन्न होईल. तिला कंपाऊंड वॉल आणि बाकीचे डेव्हलपमेंट पाहिजे, भौतिक सुविधा ज्या आहेत, निर्माण करण्याचं मी आश्वासन देतो. बोला.
आज इथे बल्लारपूर पब्लिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी ज्या काही प्रतिकृती बनवल्या त्यामध्ये सायन्स, मॅथ्स, सोशल स्टडीज या ज्या प्रतिकृती केल्या त्या खरोखरच उल्लेखनीय होत्या आणि एवढ्या कमी वयात आणि कमी कालावधीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिकृतीविषयी चांगलं एक्सप्लेन केलं आणि प्रत्येकाने त्या प्रतिकृतीविषयी छानशी माहिती दिली. आणि यामध्ये सर्व जे शिक्षक आहेत, मार्गदर्शक शिक्षक आहेत, त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. आणि अशाच प्रकारचे जर विज्ञान प्रदर्शन किंवा काही ॲक्टिव्हिटी राबवल्या तर निश्चितच आपल्या BPSकडे विद्यार्थी अट्रॅक्टिव्ह होतील आणि ॲज कम्पेअर टू अदर शाळामध्ये आपली जी BPS शाळा आहे ती खरोखरच तिथल्या मुलांचं मी कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो.